आज आपण पाहूया प्लॉट बांधणी केल्यामुळे होणारं नुकसान, फायदे. तर ह्या शेतकऱ्यांनी प्लॉट बांधला आणि मध्ये इथे मका लावली. अद्रकचा प्लॉट जो आहे तो जूनची लागवड आहे आणि स्टंप चांगला आहे. आता फुगवणीचा काळ आहे, सध्या नोव्हेंबरची 23 तारीख आहे आणि फुलंही पाहू शकता तुम्ही, भरपूर फुलं टाकले आणि आता ते फुलंही मॅच्युरिटी होऊन पिवळे होऊन गळून जात आहे. प्लॉट एकदम सुंदर होता, हिरवे पानं होते आणि अशा पद्धतीने बांधलं आहे. हे वायर दिसतंय तुम्हाला, त्यांनी संलग्न घेतलं आहे, काही ठिकाणी गोळा केलं आहे. तर झालं काय की ही कॅनोपी जी आहे, या कॅनोपीवर पडणारा जो सूर्यप्रकाश आहे, ही पानं हिरवी होती अजून, तर सूर्यप्रकाश जेवढा पडेल तेवढा प्रकाश संश्लेषण क्रिया होते. जेव्हा असं आपण बांधून टाकतो तेव्हा वरच्या शेंड्यातल्या पाण्यावर सूर्यप्रकाश पडतो, आतमध्ये जात नाही. आणि जी फुगवणीच्या काळामध्ये झाडाला गरज असते, थंडी असताना सूर्यप्रकाशाची तीव्रता कमी असते, त्या काळामध्ये खरं तर जास्त वेळ सूर्यप्रकाश पानावर पडणं फार गरजेचं असतो. आणि त्या काळात पानं अशी सूर्यप्रकाशात राहिली पाहिजेत. जसं आपण ऊन घेण्यासाठी येतो थंडीच्या दिवसामध्ये उन्हात उभं राहतो, तसं पानंसुद्धा जास्तीत जास्त उन्हात असली पाहिजेत. पण यांनी बांधल्यामुळं काय झालं, पानं आत दाबले गेले आणि मक्का आहे खाली. तर आता हे पाहू शकता तुम्ही, फुलं मॅच्युरिटीला आले होते आणि ही जी अवस्था आहे आता हे बांधले गेले समजा असं. तर जेव्हा पण एखाद्या दिवस ऊन पडेल उत्तरायण दक्षिणायनमध्ये, तर हे काप पण पडतो आहे आणि ऊन पडल्यानंतर ह्या साईडची एक बाजू जी आहे, जसं मक्काला पण उत्तरायण दक्षिणायनमुळे एक साईड उगते, एक साईड कमी उगते असं होतं, तर अद्रकला पण एक साईडला फटका बसतो आणि ती पानं खराब होऊन जातात एक साईडची, बेडवर डायरेक्ट ऊन पडतं आणि एक साईड चांगली राहते. तर हा एक आपल्याला इफेक्ट दिसून येतो. आता हा बेट आहे, एक सिंगल आहे, याला उपटावर आपण एक पाहूया काय परिस्थिती आहे तर जमिनीमध्ये त्यांची. हळूहळू माती बाजूला करून बघा, अद्रक फुगवून फार सुंदर झाली आहे. मुळं फार खोलपर्यंत आली आहेत, म्हणजे मुळं डायरेक्ट ह्या सरीतच आली आहेत इथपर्यंत खाली. आणि तिकडे कंदसुद्धा दुसरीकडे फुगत गेला, पूर्ण बेड फुगला आहे. मी जे बोलत होतो की ह्या साईडची जी मुळं आहेत हे खूप चांगले आता सध्या आहे, जाड झालेली नाही आहे.
ताकद लागते चांगलंच काढायला, कारण की खाली भर दिले असल्यामुळे खूप खोलपर्यंत ते आहे. तर हे उपडतायत तोपर्यंत मी तुम्हाला हा प्लॉट दाखवतो. हा पूर्ण प्लॉट आहे जवळपास 2.5-3 एकरचा आणि हा पूर्णतः बांधलेला आहे यांनी. यासोबत इकडे करा सॉरी. तर एवढी माती घेऊन आहे, आपण त्याला धुवून पण काढणार आहे. मुळांची तुम्ही पाहू शकता आणि स्टंप सगळं आहे, हाईट पण आहे. आणि बघा हिरवे पानं पण आहे त्याला, खूप छान हिरवं पानं आहे. हिरवं इतकं होतं याला, है ना. तर मी तुम्हाला धुवून दाखवतोय. तर इथं आलो आपण आता. हे पाण्याची उपलब्धताही भरपूर आहे यांच्याकडे, असं काही नाही की पाणी कमी होतं बा. आपण आता धुवून काढूया. आपला कंद आहे जो आपण आणला आहे, बघू शकता तुम्ही हिरवेपणा त्याचा. जवळपास 2.5 ते 3 फूट हाईट झालेली होती, 3 फूटच्या पेक्षा जास्त आहे. आणि गर्द हिरवा कलर आहे पानांमध्ये, पानं खराब झालेलं नाही आहे. आधी टाकून घेतो, मुरू दे का. माती खूप रवेदार आहे. बघा फुगवण तर खूप वरून तर खूप छान दिसते. आपण अजून त्याला धुतल्यानंतर क्लिअर होईल. विशेष म्हणजे निमॅटोड पण नाही याला, पाहू शकता तुम्ही. रूट झोन अजून क्लिअर आहे. टाकत राहा त्याच्यात पाऊस. बघा मालाची क्वालिटी आणि फुगवण तुमच्या लक्षात येईल आता. काय स्टेज आहे खाली. अजून हा माल कमीत कमी 3 पट फुगणारा आहे, कारण की 2.5-3 महिने बाकी आहेत. आणि मुळं चांगली आहेत, पानं चांगली आहेत, स्टेम पण चांगली आहे. बघा एकच बेट आहे.
इथं लागलेलं आहे ते, हे बेट आहे.
हां, ते बेट आहे.